नमस्ते. तर Autoimmune रोग कधी होतो माहिती आहे का? जेव्हा आपलं इम्युन सिस्टीम ओव्हर ॲक्टिव्ह होतं, परक्यांवर हल्ला करण्याऐवजी ते स्वतःच्या पेशींना परकं समजतात आणि त्यामुळे ते हल्ला करतात. त्यामुळे दैनंदिन ऊर्जा, हार्मोन्स आणि आरोग्य ढासळतं. बाहेरचा शत्रू हरवणं सोपं आहे, पण आतला शत्रू हरवणं सोपं आहे का? Autoimmune रोगात हाच शत्रू. तर इम्युन सिस्टीमची चूक शरीराला स्वतःला डायबेटीस टाईप वन, थायरॉइड हे काही उदाहरण आहेत. तर योग्य लाईफस्टाईलने हे नियंत्रणात ठेवता येतं आणि अधिक माहितीसाठी लाईक करा.